आपण मिलिटरीशिवाय सुद्धा बाकीचे जे क्षेत्र आहेत आणि या क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्या गावातून आपल्या मार्गदर्शनाखाली आपल्या सर्व सहकार्याच्या माध्यमातून कुठं ना कुठंतरी त्यांना योग्य रस्त्याचं मार्गदर्शन मिळावं, त्यांना आपल्या योगदानातून त्यांचा परिवार कुठं ना कुठंतरी योग्य पद्धतीने व्हावा अशी मी अपेक्षा करतो.
आज आम्ही बोरगाव या ठिकाणी भारतीय सैनिक पांडुरंग नामदेवराव मुसळे यांच्या गौरवपूर्ती सत्कार सोहळ्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आपण बघू शकताय, गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी हा विशेष सोहळा आयोजित केलेला आहे. खरोखर एक भारतीय सैनिक जेव्हा आपली सेवा पूर्ण करून येतो त्याच्यासाठी हा अभिमानाचा क्षण असतो.
आणि तुम्हाला अशी दुसरी नम्रतेची विनंती करतो की आपण केज तालुक्यामधील संघटनाच्या माध्यमातून काम करत असताना आम्ही केज तालुक्यामधील कोणत्याही ठिकाणच्या गावामध्ये कोणत्याही माजी सैनिकाचा कोणताही प्रश्न किंवा माजी सैनिकाच्या नंतर त्याच्या उत्तरायुष्यामध्ये काही घटना घडल्याच्या नंतर त्याच्या फॅमिलीबद्दल, त्याच्या परिवाराबद्दल ज्या काही अडीअडचणी असतात त्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही संघटनेच्या माध्यमातून आपल्याबरोबर कायमस्वरूपी आपल्या परिवारावर राहू.
साडेसतरा वर्षाहून अधिक काळ त्यांनी दोनशे पंचावन्न मीडियम रेजिमेंटमध्ये आपली सेवा पूर्ण करून आज ते या ठिकाणी आलेले आहेत. आ, एवढी सेवा पूर्ण केल्यानंतर एखाद्या गावकऱ्याने जेव्हा असा सत्कार सोहळा आयोजित केला जातो तो सैनिकाच्या जीवनातील खूप मोठा सन्मान ठरतो. आज मी बोरगावच्या सर्व ग्रामस्थांचं खरोखर कौतुक करतो की त्यांनी आपला एक सुपुत्र जेव्हा सेवापूर्ती करून साडेसतरा वर्षाहून अधिक काळ सेवा देऊन भारतीय सैन्यामध्ये आज गावी आलं असताना त्यांनी हा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे.
आणि विशेष करून दुसरी एक गोष्ट की आपण सुद्धा संघर्ष माजी सैनिक संघटना हे माझं कुटुंब समजून आपण त्याच्यामध्ये सामील व्हावं.
असे सत्कार सोहळे खरं तर प्रत्येक ठिकाणी आयोजित झाले पाहिजेत, जेणेकरून जाणाऱ्या किंवा नवीन युवक आहेत त्यांना भारतीय सैनिकांचा किती सन्मान आहे हे कळू शकतं.
आणि माझे तालुक्यातील आम्ही आलेल्या सर्व सहकाऱ्यांचं समस्त गावकऱ्यांनी अति उत्साहामध्ये आमचं स्वागत केलं आणि आम्हाला या ठिकाणी बोलून आमचा मान सन्मान केला, त्याच्याबद्दल मी संघर्ष माजी सैनिक संघटनेच्या वतीनं आपल्या समस्त गावकऱ्यांचं सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो.
या गावच्या शाळेनेही त्यांचा या ठिकाणी सत्कार केला. एकूणच गावकऱ्यांच्या वतीने केलेला सत्कार सोहळा एक चैतन्यमय वातावरण या ठिकाणी निर्माण करून जातो आहे. आपण बघू बघू शकता या ठिकाणी सगळे गावकरी मोठ्या संख्येने या ठिकाणी आहेत.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आम्हाला यायला उशीर झाला त्याच्याबद्दल एक उशीर झाला. आम्ही तुमच्या सर्वांची, ज्येष्ठांची, सर्वांची माफी मागतो. आपला वेळ आम्ही थोडा जास्त घेतला त्याच्याबद्दल माफी मागतो.
त्यांचे वडील नामदेवराव मुसळे ज्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
माजी सैनिक संघर्ष समितीचे सर्व सदस्य, आमच्या बोरगाव नगरीचे प्रथम नागरिक, तरुण वर्ग, या सर्वांचं सर्वप्रथम मी आभार मानतो. आणि आज एवढा आनंद होतोय मला की माझ्या कुटुंबातील एक सदस्य भारतीय फौजेमध्ये सतरा वर्ष नोकरी करून तो आज रिटायर होतोय आणि त्याचा आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं इतका अत्यंत हृदय अशा प्रकारचा सत्कार केला जातोय, त्याबद्दल मला अत्यंत अभिमान वाटतोय. पांडुरंगबद्दल सांगायचं म्हटलं तर तो शाळेमध्ये थोडा कच्चा विद्यार्थी होता आणि जेव्हा त्याची दहावी झाली तेव्हा त्यांनी अशी मनोदय व्यक्त केला की मला अहमदपूरच्या अकॅडमीमध्ये जायचं आहे. आता आम्ही सर्वजण त्याला म्हणायचो की नाही, तू ते शक्य करून दाखवू शकत नाही, तुला ते झेपणार नाही. आणि आमच्या अशा म्हणण्यामुळं त्याच्या मनामध्ये इतकी जिद्द तयार झाली की त्यांनी तो हट्ट धरला आणि तो हट्ट त्यांनी पूर्ण केला आणि सतरा वर्ष नोकरी करून तो आज आपल्या गावामध्ये सुखरूप परत आलाय. त्याचा आम्हाला सर्व कुटुंबियांना आणि गावकऱ्यांनाही आनंद होतोय. आमच्या कुटुंबाबद्दल सांगायचं म्हटलं तर आमचं कुटुंब अत्यंत गरीब. आमचे वडील माझे दोन्ही भाऊ यांनी नोकरी करून, मोलमजुरी करून, ज्ञानदानाचं कार्य करून मी तीस जूनला सेवानिवृत्त झालो आणि माझा पुतण्या हा सतरा वर्ष नोकरी करून तीस नोव्हेंबरला तोही निवृत्त झाला. आमचा दोघांचा योग असा आहे की आम्ही चुलते पुतणे एकाच वर्षी या ठिकाणी रिटायर झालेलो आहेत. आमचं कुटुंब आज अत्यंत सुखी समाधानी असलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आज आमच्या घरामध्ये आमच्या बहिणीची मुलं कुणी डॉक्टर झालेले आहेत, कुणी फार्मासिस्ट झालेले आहेत. माझा पुतण्याही दुसऱ्या भावाचा मुलगा पुण्यामध्ये एक फार्मासिस्ट आणि मेडिकल शॉप चालवतोय, याचाही मला अत्यंत आनंद होतोय. सगळ्यांनी अत्यंत मनावर घेतलं, शिकले, अभ्यास केला, या त्यामुळं आज सोन्याचे दिवस आम्हाला पाहायला मिळतात. आमच्या कुटुंबाप्रमाणेच गावातील इतर कुटुंबांनी पण तोच आदर्श घ्यावा, आपली मुलं शिकवावीत आणि त्या मुलांनी शिकावं असं मी माझं थोडं मन मनोगत व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
जमलेल्या केजचे माजी सम माजी सैनिक समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, बोरगावचे प्रथम नागरिक सरपंच, तसेच बोरगावमधले तमाम साऱ्या जनतेचं जे माझ्यासाठी प्रेम दाखवलं त्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतोय. मी माझ्या जीवनाचा परिचय तुमच्यासमोर थोडासा मांडतो, कारण की डिटेलमध्ये यांना माहीत नव्हतं की माझ्या जीवनाचा परिचय काय आहे. मी दोन हजार आठमध्ये इंडियन आर्मीमध्ये जॉईन झालो, पण त्याच्या अगोदर माझ्या जीवनामध्ये जी खालू चल खालूतर चल चालू होती त्याच्यासाठी मी अहमदपूरच्या अकॅडमीला गेलतो आणि फर्स्ट भरती मी दिगंबरसोबत गेलतो. दिगंबर गव्हाणे आमच्यासोबत होते. त्यावेळेस मी मला फर्स्ट बार मी चेक केलं की मी ॲक्च्युली काय चीज आहे स्वतःला तोपर्यंत मी ओळखीलं नव्हतं. स्वतःला ओळखीलं मी ज्या दिवशी ग्राउंडला जाऊ आम्ही चारशे पाचशे पोरं पळायचो आणि मी ग्राउंडला फक्त मात्र अठ्ठ्याऐंशी मा मार्क घेऊन बाहेर आलतो आणि रिटर्नला मला मौका भेटला नाही. तर त्यावेळेस स्वतःमधली एक कापी काबिलियत जी असते स्वतःची की काय करू शकतो आपण, त्या दिवशी मला कळाली. त्याच्यानंतर मी आठ भरते केल्या. आठ भरतेपर्यंत मला प्रत्येक वेळेस फक्त अपयश येत होतं, ते मेडिकलमध्ये येत होतं. बरेच जणांनी मला सजेशन केलं काय होऊ शकतं काय नाही, बाहेरचे जितकं काय करायचं होतं ते प्रत्येक गोष्ट केली. आठव्या भरतीमध्ये मी ज्यावेळेसला ग्राउंड उतरायचो होतो किंवा त्याच्या अगोदर बी आमचे शिक्षक मला सांगायचे, यार पांडुरंग आता होऊ शकत नाही. एक दोघं जण असे पण म्हणायचे. सहकारी जे होते तिथले अहमदपूरच्या अकॅडमीचे ते म्हणायचे, यार काय करण्याचं इथं करून नाहीच होऊ शकत. पावणे दोन वर्ष मी त्याच अकॅडमीला थांबलो एकाच ठिकाणी आणि तिथून भरती बघत होतो. पण भरती बघताना प्रत्येक वेळेस काही जण मला निगेटिव्ह पॉईंट सांगायचे, काय करायचे गावाकडे जाऊन काहीतरी करशील. पण पुढच्या जीवनाचं चॅलेंजर मला असं दिसत होतं की मला एक वाटत होतं, पांडुरंग ह्या आज जर तो इथून महागारी गेलाच, पूर्ण आयुष्य जी वडिलांनी मेंढ्या सांभाळ्या तुला मेंढ्या सांभाळायच्या, तर तुला दुसऱ्याची तर कामच करायचं आहे. तर ही जर अगर चित्र बदलायचं असलं तर तुला स्वतःला पहिल्यांदा बदलावं लागणार. आणि स्वतःला बदलण्यासाठी सादरे सारे पहिल्यांदा मी स्वतःला ओळखलं की मी काय करू शकतोय.
ज्या दिवशी माझे ग्राउंडचे मी परिपक्व झालतो की ग्राउंडला उतरलो, चाहे चारशे असू पाचशे असू, पहिल्यांदा सांगायचो की नाही इथं मी हंड्रेड भरेन, हंड्रेड म्हणजे हंड्रेड घेणार. पण मेडि मेडिकलच्या प्रॉब्लेममुळं मला रिटर्नला बसता आलं नाही. आम्ही प्रत्येक वेळेस फक्त देवाला एकच विनंती करत होतो की मला एक वेळेस मौका भेटू द्या रिटर्नला आणि साबित करून दाखवीन की मी काय आहे ते. एक वेळेस मला फक्त मौका भेटला रिटर्नला आणि त्यावेळेस मी शंभरपैकी ब्याण्णव मार्क घेतले. ग्राउंडला शंभरपैकी शंभर होते. मेरिट लिस्ट सुरू झाली ती माझ्यापासून. आता मला त्याच्या अगोदर एक विचार होता मनामध्ये, विचार असा होता की मला लढायचं ते एका जागेसाठी लढायचं. त्यासाठी मी कोणत्या बी अगर ह्याच्या क्षेत्रामध्ये जॉबला जर लागलो, जॉबची वॅकन्सी मला एकच ऑक्युपाय करणार आहे मी, दुसरे जॉब असं तर नाही की मी दोन वॅकन्सी एकसोबत ऑक्युपाय करू शकतो, तसं काहीच नव्हतं. लढणं असं लढायला पाहिजे की समोरचे मजबूर झाले पाहिजेत की त्याचा म्हणजे त्याचे गुणगान गाण्यासाठी. मग ते आपल्या गावातले कोणी असो, आज मी बघतो आमच्या गावातले असे एक बी विद्यार्थी नाही की सकाळी उठून ग्राउंडला जाईन किंवा काहीतरी आपलं नाही, आपल्या आईवडिलाचं काहीतरी देणं लागतं त्यांना, म्हातारपणी तुमचा आधार काहीतरी बनाय पाहिजे. आपल्या घराचं चित्र काय आहे ह्याला बदलण्यासाठी तुम्हाला मेहनत करावंच लागणार आणि त्याच्यासाठी मेहनत जर करायचं म्हणलं तर कोणत्या बी, आता बरेच जण असे करतात की ज्या ठिकाणी वॅकन्सी जास्त असते त्या त्या साईडला भागतात. पळायची काय गरज आहे, स्वतःमध्ये काबिलियत अशी आणायची की तिथे एक जर वॅकन्सी असली तर मेरिट लिस्ट तुमच्यापासून झाली पाहिजे. तर इतकं काबिलियत स्वतःमध्ये आणण्यासाठी सारेच पहिल्यांदा तुम्हाला स्वतःला ओळखावं लागणार आणि ज्यावेळेस तुम्ही स्वतःला अगर ओळखलं, तुमच्यासमोर असे जिद्द येत राहणार आहे. पण तसं नाही, ज्या बी ठिकाणी जाताना आपल्या आतमधली जी इमानदारी ती दाखवायला पाहिजे. आणि मला ज्या ज्या ठिकाणी इमानदारी दाखवण्याची मला मौका भेटला त्या ठिकाणी मी स्वतःला साबित करून दाखवलं. आणि ज्या दिवशी मी रिटायर झालो, शिवानी पर्सनली मला ऑफिसमध्ये बोलून जवळपास अर्धा तास बोलत होता, पांडुरंग आज बी तुझ्यापाशी फक्त हो म्हण, मी तुला घरी जाऊ देत नाही आणि जाऊ नको. पण मला रिटायरमेंट यायची होती, घ्यायची होती, कारण की मला पुढचं बी काहीतरी नियोजन माझ्या ह्याच्यामध्ये चालू होतं, त्याच्यामुळे घेतलं. आणि मी तीस नोव्हेंबरला फौजमधून रिटायर झालो. टोटल माझी सर्व्हिस मी सोळा वर्षे आणि दोन महिने कंप्लीट करून रिटायर झालो आहे. तर सुखरूप आलो. तुम्ही सा सर्वांनी माझ्या ह्या सत्कार समारंभासाठी उपस्थित झालात. पुन्हा अजून एक वेळेस तुमचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि इथं माझे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.